नमस्कार सगळ्यांना, धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय मग काय काय आहे बेत आज? <laughs> काल खाल्ल्या पोळ्या, आज खायचं मस्तपैकी चिकन. हे मी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. चिकन मसाला, हळद आणि मीठ टाकून ठेवलेलं आहे मस्तपैकी. अर्धा तास झालं, आता टाकायचं आहे फोडणीला. इथं चिकन, इथं आपला खडा मसाला, इकडं हिरवा मसाला, कोथिंबीर, आलं, खोबरं, ह्याचं मिश्रण आहे मस्तपैकी. आणि लसूण <laughs> लसूण विसरला होता, लसूण लसूण आणि हे घेतलेलं आता, म्हणजे आता देणार आहे चिकनला फोडणी. फोडणी नाही, शिजाय टाकणार आहे मस्तपैकी. त्याच्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेला आहे आणि हा थोडा मसाला टाकणार आहे आणि तेजपत्ता. चला तेल टाकून घेते. आता फक्त शिजवून घेणार, नंतर मी ह्याचं सुकं पण करणार आहे शिजल्यानंतर आणि रस्सा पण करणार आहे. आता फक्त शिजवून घ्यायचं आहे. तेजपत्ता टाकते दोन दोन तीन टाकते, छान येत. आणि लॉंग टाकते दोन. इकडं आहे आपला चिकन मसाला पण आहे, शिजत टाकते आता. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे छानपैकी. नंतर पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. कांदा घेते टाकून. आणि आपला हिरवा मसाला टाकते जरा. आणि एकच शिट्टी करून घ्यायची चिकनची, लगेच शिजतं. वा वा, तेजपत्त्याचा ते वास मस्त सुटले, हे झालंय. आणि चिकनला का नाही अर्धा तरी टोमॅटो टाकायचाच, जर तुम्ही दही टाकणार नसाल तर. दही टाकणार असाल तर नाही टाकलं तरी चालतंय, टाकायचं टोमॅटो. टोमॅटो घेते टाकून, जे करपणार नाही मसाला आणि टोमॅटोमुळे पाणी सुटतं. आपला जो कांदा हिरवा मसाला टाकला आहे तो.
बघू शकता असं करणार आहे छानपैकी. शिजू द्या. टोमॅटोमुळे थोडंसं ओलसर होईल आणि हा मसाला आपला कच्चा राहणार नाही, शिजला जाईल. हा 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 हे असं चाललेलं आहे मस्तपैकी. आता टाकणार आहे फोडणीला. पाणी पण गरम झालं आहे. इकडं पाहिजे तेवढे कांदे चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर पाण्यात ठेवलं, कारण का माती असते निघून जाते ना. कोथिंबीर पाण्यात ठेवलेलं आहे. इकडं कणिक पण मळून ठेवलेलं आहे. झालेलं एकंदरीत तयारी झालेली आहे सगळी. <laughs> बघू शकताय. अरे वा वा, <laughs> कट्टा भरलेला आहे चिकन कट्टा सगळा म्हणजे करायचंय त्यांना. हे घेते हे मस्त. हा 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 त्याला झालंय. आता आपण चिकन टाकूया. हा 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 छान. आता याला पाणी सुटू द्यायचं, झाकून ठेवते कारण का, आणि हे पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं मस्तपैकी. असं करणार आहे. चला. आणि आम्ही सगळे काय केले माहिती आहे का, कांदे बघू शकता, सगळे पांढरे कांदे आणलेले आहेत आमच्या ह्यांनी. छान असतं खाल्ल्याला कांदे, सारखं भेटत नाहीत, एखाद्याच शेतकऱ्याजवळ किंवा व्यापाऱ्याजवळ भेटतात, तसे आणलेले आहेत बघू शकताय पांढरे कांदे. मस्त असतात, तर आरोग्याला चांगले असतात खाण्यासाठी. आणि वा कसले गुलाब फुललेत. उन्हाने कसं झालंय बघू शकताय, काळवडले, ऊन लागतं एवढं म्हणजे. चला, चालली का तुमची पण तयारी? आमची झालेली आहे, चाललेली आहे म्हणजे आता होते अर्ध्या तासात मस्तपैकी तयार. आता घेते शिजवून मस्तपैकी. पाणी सुटलेलं आहे, आता हे पाणी टाकते. आणि वरून कोथिंबीर घेते. आता हे शिजवून मस्तपैकी एका शिट्टीत होते, एक शिट्टी करून घेते. चलो, वा छान दिसतंय. <laughs> या खायला.